जय श्री swami samarth. नमस्कार मंडळी. पौराणिक मान्यतेनुसार कालभैरव हे भगवान शिवाचा पाचवा अवतार आहे. या दिवशी मा दुर्गेची पूजा करण्याचाही नियम आहे. हिंदू कॅलेंडरनुसार कालाष्टमी ही प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या 8व्या दिवशी साजरी केली जाते. शिवशंकराचे रुद्र रूप असलेल्या कालभैरवाची या दिवशी पूजा केली जाते. कालभैरवाला काशीचा कोतवाल असेही म्हणतात. कालाष्टमी दर महिन्याला कृष्ण पक्षात अष्टमी तिथीला येते. हा दिवस भगवान कालभैरवाची प्रार्थना करण्यासाठी सर्वात शुभ दिवस मानला जातो. कालाष्टमी हा भगवान शिवाच्या भक्तांसाठी महत्त्वाचा दिवस आहे. सूर्योदयापूर्वी उठून लवकर स्नान करा. कालभैरवाची विशेष पूजा करा आणि तुमच्या सर्व पापांची क्षमा आणि आशीर्वाद घ्या. या दिवशी तुम्ही जीवनात समृद्धी, आनंद आणि यश मिळवण्यासाठी व्रत देखील करू शकता. कालाष्टमी व्रताची कथा. पौराणिक कथेनुसार एकदा ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांमध्ये श्रेष्ठ कोण असा वाद सुरू होता. भगवान विष्णूंनी स्वतःच्या श्रेष्ठतेचे तर्क दिले, तसे ब्रह्माजी आणि भगवान shiv यांनीही दिले. भगवान shiv आणि विष्णूजी एका गोष्टीवर सहमत असल्याचे दिसून आले, परंतु ब्रह्माजी दोन्ही देवतांचे म्हणणे मान्य करत नव्हते. या दरम्यान ब्रह्माजी खूप क्रोधित झाले आणि त्यांनी भगवान शिवांना काही अपशब्द बोलले. भगवान शिवांनी हा अपमान मानला. मग काय, तोही संतापला आणि त्याने स्वतःहून कालभैरवाला प्रगट केले. भगवान भैरव हा शिवाचा पाचवा अवतार आहे. महाकालेश्वर म्हणून प्रसिद्ध असलेले भगवान भैरव हातात काठी घेऊन कुत्र्यावर स्वार होत होते. त्याने पाहिले की ब्रह्मदेव क्रोधित आहेत आणि त्यांचे पाचवे डोके जळत आहे. भैरवाने ब्रह्माजींचे शिर कापले. भगवान शंकराचे हे उग्र रूप पाहून ब्रह्माजींनी कालभैरवाकडे आपल्या चुकीची क्षमा मागितली. शिरच्छेद केल्यामुळे कालभैरवावर ब्रह्मदेवाच्या हत्येचा आरोप होता. दुसरीकडे भगवान shiv त्यांच्या सामान्य रूपात आले. कालभैरवांना ब्रह्मदेवाच्या हत्येपासून मुक्त करण्यासाठी शिवाने त्यांना सर्व तीर्थक्षेत्रांना भेट देण्यास सुचवले. त्यानंतर कालभैरव तीर्थयात्रेला गेले. अनेक वर्षांनंतर जेव्हा ते शिवनगरी काशीला पोहोचले तेव्हा ब्रह्मदेव हत्येच्या अपराधातून मुक्त झाले आणि काशीचा कोतवाल म्हणून तेथे राहू लागले. आजही जे वाराणसीतील काशी विश्वनाथाच्या दर्शनाला जातात ते बाबा कालभैरव मंदिरात नक्कीच जातात, तरच वाराणसीची यात्रा पूर्ण. म्हणूनच शिवपूजेपूर्वी भैरवाची पूजा करण्याची पद्धत सांगितली आहे. त्याची पूजा केल्याने सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते. महादेवाचे रुद्ररूप कालभैरव हे तंत्राचे देवता मानले गेले आहे. म्हणून तंत्र मंत्राची साधना सुरळीत होण्यासाठी प्रथम कालभैरवाची पूजा केली जाते.
काळभैरव भक्तांचे शत्रू आणि संकटांपासून रक्षण करतात. सर्व शक्तिपीठांमध्ये निश्चितपणे भैरवाची जागृत मंदिरे आहेत. कालाष्टमीला भगवान भैरवांना प्रसन्न करण्याचे उपाय. कालाष्टमीच्या दिवशी भैरवाच्या मूर्तीसमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि श्रीकालभैरवाष्टकम पाठ करा. मनोकामना पूर्ण होईपर्यंत हा उपाय रोज भक्तिभावाने करा. कालाष्टमीच्या दिवशी चंदनाने om नमः शिवाय लिहून शिवलिंगाला 21 बिल्वची पाने अर्पण करा. भगवान भैरवाचे वाहन मानल्या जाणाऱ्या काळ्या कुत्र्याला खाऊ घालण्यातही काही लोकांचा विश्वास आहे. तुम्ही त्यांना दूध, दही आणि मिठाई खाऊ घालू शकता. हा उपाय केल्याने भगवान भैरव आणि शनिदेव दोघेही प्रसन्न होतात. ब्राह्मणांना अन्न, वस्त्र आणि पैसा दान करा. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.